नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जागतिक दर्जाच्या उत्पादनासाठी मानक जरुरीचे. चंदरात्रे. उत्पादन क्षेत्रातील चीनची मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून देशातील उद्योगांना चालना मिळालेली असून जागतिक दर्जाच्या उत्पादनांच्या गुणवत्तेसाठी मानके जरुरीचे आहेत, असे मत राष्ट्रीय मानक संस्था पुणे कार्यालयाचे उपसंचालक निखिल चंदरात्रे यांनी मांडले आहे. मानक मंथन उपक्रमाअंतर्गत Sangli Miraj M I D C manufacturers association आणि राष्ट्रीय मानक संस्था पुणे कार्यालय यांच्या विद्यमाने आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. चंदरात्रे म्हणाले की राष्ट्रीय मानक संस्थेकडे तेवीस हजारहून अधिक स्टँडर्ड असून विविध सतरा विभागामध्ये काम चालते. यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये सरकारने बरीच सुसूत्रता आणली असून उत्पादन आणि व्यवस्थापनाचे प्रमाण तसेच गुणवत्ता वाढीसाठी संस्था प्रयत्नशील असून विविध प्रकारच्या उद्योगांना यामध्ये या प्रक्रियेत चाळीस ते ऐंशी टक्क्यांपर्यंत सवलत दिली आहे. यावेळी त्यांनी ऑनलाईन प्रक्रिया, नोंदणी प्रक्रिया, त्याची लाभ तसेच या योजनेअंतर्गत सरकारने जाहीर केलेल्या उपक्रमाची माहिती दिली. मानक मंथन या उपक्रमाअंतर्गत उद्योग क्षेत्राकडून सूचना घेणे, त्याची अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणे इत्यादी कार्य सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच खोट्या I S I आणि इतर चिन्हांपासून सावध राहण्याचे आवाहन त्यांनी केलं आहे. असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील म्हणाले की उद्योगांना आवश्यक माहिती देण्यासाठी उपक्रम सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून या कार्यशाळेचे आयोजन केले आहे. उत्पादन प्रमाणन काळाची गरज असून उद्योगांनी आपल्या उत्पादनाचे प्रमाणन करून घ्यावे. यावेळी महाराष्ट्र चेंबरचे उपाध्यक्ष रमाकांत मालू, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य रमेश आरवाडे, विटा कार्वे एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र बेंडकाळे, असोसिएशनचे सहसचिव अतुल पाटील यांच्यासह मिलिंद चौधरी, रवींद्र छेडा, राजू मारू, विजय भंडारे, अनिल पाटील, सोहेल गवंडी, रमेश नलावडे, प्रदीप कदम यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार रवींद्र बेंडकाळे यांनी मानले. संयोजन व्यवस्थापक गणेश निकम आणि मल्लिकार्जुन हुद्दार यांनी केले.